शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा शानदार शुभारंभ. खवय्ये नाशिककरांसाठी शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा शुभारंभ जिल्हा परिषद समोर नाशिक येथे संचालिका सौ भारतीताई राजनोर यांच्या वतीनं सुरू करण्यात आला. सकाळी राजनोर आणि शिंदे परिवाराच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करून संध्याकाळी संचालक समाधान पंडित शिंदे आणि भारतीताई राजनोर यांच्या शुभ हस्ते फीत कापून शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा शानदार शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी खवय्ये नाशिककरांसाठी खास कर्नाटक पद्धतीचा डोसा, इडली, उत्तप्पा, मेदूवडा यांच्या वेगवेगळ्या प्रकाराची चव, याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात आवडणारा पदार्थ वडापाव, मिसळ, पोहे व इतर नाश्त्याचे पदार्थ योग्य किमतीत खवय्ये नाशिककरांना मिळणार असून एकदा तरी नाशिककरांनी शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा आस्वाद घेण्यासाठी अवश्य यावे, असे आवाहन संचालिका भारतीताई राजनोर आणि समाधान पंडित शिंदे यांनी केले आहे. यावेळी शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड कॉर्नर सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी ज्ञानेश्वर धरणे, अलका शिंदे, पोपट जाधव, भुरा राजनोर, ज्योती जाधव, सौ प्रतिभा धरणे, प्रवीण लवाटे यांच्यासह शिंदे आणि राजनोर मित्र परिवारातील शुभचिंतक शिवरुद्र लोणी स्पंज डोसा आणि फूड कॉर्नरला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
माझे नाव भारती रामदास राजनोर.
शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा शानदार शुभारंभ.
आज आम्ही झेडपी म्हणजे सी बी एस जवळ, जिल्हा परिषदेच्या ऑफिस जवळ अ, समोरच नवीन शिवरुद्रा अ, न्यू अ, लोणी स्पंज डोसा सेंटर चालू केलेलं आहे.
खवय्ये नाशिककरांसाठी शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा शुभारंभ जिल्हा परिषद समोर नाशिक येथे संचालिका सौ भारतीताई राजनोर यांच्या वतीनं सुरू करण्यात आला.
नवीन टेस्ट लोकांना कळावी यासाठी खास कर्नाटकी पद्धतीचे हे नवीन नवीन आयटम्स आपण अतिशय रिझनेबल प्राईसमध्ये उपलब्ध करून देणार आहोत.
सकाळी राजनोर आणि शिंदे परिवाराच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करून संध्याकाळी संचालक समाधान पंडित शिंदे आणि
एकदा या आणि सर्वांनी टेस्ट करा. आवडल्यास कमेंट करा.
नमस्कार नाशिककरांनो, जिल्हा परिषदच्या समोरच नवीन शिवरुद्र या नावाने
भारतीताई राजनोर यांच्या शुभ हस्ते फीत कापून शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा शानदार शुभारंभ करण्यात आला.
डोशाचं दुकान सुरू झालेलं आहे. अत्यंत स्वादिष्ट असं आहे आणि त्याचे ओनर आहेत भारती राजनोर.
या ठिकाणी खवय्ये नाशिककरांसाठी खास कर्नाटक पद्धतीचा डोसा, इडली, उत्तप्पा, मेदूवडा यांच्या वेगवेगळ्या प्रकाराची
अत्यंत खास अशा पद्धतीने सजावट पण केलेली त्यांनी, तर अवश्य भेट द्या.
एकदम छान आहे डोशाची टेस्ट आणि शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आजच ओपन झाला आहे, टेस्ट पण चांगली आहे आणि चटणी वगैरे सगळे एकदम व्यवस्थित, टेस्ट वगैरे चांगली आहे.
चव, याचबरोबर महाराष्ट्रातील सर्वात आवडणारा पदार्थ वडापाव, मिसळ, पोहे व इतर नाश्त्याचे पदार्थ योग्य किमतीत खवय्ये नाशिककरांना मिळणार असून एकदा तरी नाशिककरांनी
हो, एकदम छान, मला पण आवडलं.
नाव समाधान पंडित शिंदे.
शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड सेंटरचा आस्वाद घेण्यासाठी अवश्य यावे, असे आवाहन संचालिका भारतीताई राजनोर आणि समाधान पंडित शिंदे यांनी केले आहे.
आमचं आउट आउटलेटचं नाव शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा अँड फूड कॉर्नर. एकदा अवश्य भेट द्या. ॲड्रेस आहे जिल्हा परिषद समोर, नाशिक जिल्हा परिषद समोर. मोबाईल नंबर आहे बहात्तर अठरा एक.
एकावन्न झिरो सात अठरा.
यावेळी शिवरुद्रा लोणी स्पंज डोसा आणि फूड कॉर्नर सेंटरला शुभेच्छा देण्यासाठी ज्ञानेश्वर धरणे, अलका शिंदे.
आपल्याकडे सर्व प्रकारच्या ऑर्डर पण स्वीकारल्या जातील. लग्न झाले, कोणाचा बर्थडे झाला, सर्व प्रकारच्या ऑर्डरमध्ये डिस्काउंट करून पण दिला जाईल.